शंकरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विविध उपक्रमांनी स्वतंत्र दिवस साजरा करण्यात आला. राज्यस्तरीय बुद्धिवंत प्रज्ञाशोध परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या परीक्षेत शाळेचा शंभर टक्के निकाल लागला. पाच विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले आहेत. इयत्ता दुसरीतील भूमिका गोरख राठोड प्रथम क्रमांक, पियुष श्रीकांत जाधव द्वितीय क्रमांक, अक्षरा मोहन राठोड तृतीय क्रमांक मिळवले. तर इयत्ता तिसरीतील संजना संतोष जाधव प्रथम क्रमांक व ममता नवनाथ राठोड हिने द्वितीय क्रमांक मिळवला. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक तथा वर्गशिक्षक नंदकुमार विजापुरे यांचे मार्गदर्शन लाभले. याशिवाय महिला बाल विकासामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या दोन कर्तबगार महिला लता भारत राठोड व शालन नेहरू राठोड यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच सुभाष चव्हाण, उपसरपंच संजय जाधव, पोलीस पाटील अशोक राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र राठोड, ग्रामपंचायत सदस्य सुनील राठोड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष जाधव व बहुसंख्य पालक, नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते.